नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया काही ठळक घडामोडी. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या आजच्या शेवटच्या दिवशी दोन्ही सभागृहात गदारोळ कायम राहिल्यानं कामकाज होऊ शकलं नाही. दोन्ही सभागृहाचं कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित झालं. राज्यसभेतल्या गदारोळामुळे राज्यसभेचे सभापती हमीद अन्सारी यांनी तीव्र नापसंती व्यक्त केली आणि सदस्यांना आत्मपरीक्षण करण्याची सूचना केली. जनतेच्या हिताच्या प्रश्नांवर चर्चा आणि प्रश्नोत्तर यांच्या माध्यमातून कार्यकारी सदस्यांचं उत्तरदायित्व जपण्याची संधी सदस्यांपासून हिरावून घेतली गेली, असंही ते म्हणाले. नाराजी, आडकाठी आणि आंदोलन यांच्यातल्या फरकासंदर्भात सदनाच्या प्रत्येक घटकानं आत्मपरीक्षण करण्याची गरज उपराष्ट्रपतींनी व्यक्त केली. त्यानंतर सभापतींनी राज्यसभेचं कामकाज अनिश्चित काळासाठी संस्थगित केलं. लोकसभेमध्ये आज कामकाजाला सुरुवात होताच पुन्हा एकदा विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर विरोधकांनी गदारोळ करायला सुरुवात केली. आपला पक्ष या मुद्द्यावर चर्चेसाठी तयार असल्याचं काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे यांनी सांगितलं. आपल्या पक्षाच्या विरोधात संसदीय कामकाज मंत्री अनंतकुमार यांनी शेरेबाजी केली असल्याचा आरोप खरगे यांनी केला. यावेळी हा मुद्दा शून्य प्रहरात उपस्थित करता येईल असं सांगत लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी कामकाज पुढे चालवण्याचा प्रयत्न केला. या गदारोळातच दिव्यांग सक्षमीकरण विधेयकावर चर्चा झाली. या चर्चेनंतर लोकसभेत हे विधेयक मंजूर करण्यात आलं. त्यानंतर लोकसभेचं कामकाजही अनिश्चित काळासाठी संस्थगित करण्यात आलं. विमुद्रीकरणाचा निर्णय आधीच्या सरकारांनीच घेतला असता तर आज काळ्या पैशाच्या समस्येनं इतकं गंभीर रूप धारण केलं नसतं, असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज विमुद्रीकरणाच्या निर्णयाचं जोरदार समर्थन केलं. भाजपा संसदीय दलाच्या बैठकीत ते आज बोलत होते. काळा पैसा आणि भ्रष्टाचारातून अर्थव्यवस्थेला मुक्त करण्यासाठी हे पाऊल आवश्यक होतं. हा यावरचा एकमेव उपाय नसला तरी ही सुरुवात आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. यापुढेही सरकार आणखी उपाय योजणार असल्याचे संकेत त्यांनी आज दिले. एकोणीसशे एकाहत्तर सालीच वांचू समितीनं काळ्या पैशाविरोधात विमुद्रीकरण करण्याची शिफारस केली होती. मात्र त्यावेळी इंदिरा गांधी यांनी तो निर्णय घेणं टाळलं. वांचू समितीच्या शिफारसी लागू न केल्याबद्दल त्यावेळी ज्येष्ठ कम्युनिस्ट नेते दिवंगत ज्योती बसू यांनी सरकारविरोधात कठोर टीका केली होती. आता त्यांच्या डाव्या पक्षाचे नेते काँग्रेसच्या सुरात सूर मिसळून सरकारवर टीका करत आहेत, असा टोलाही पंतप्रधानांनी लगावला. भाजपासाठी नेहमीच पक्षापेक्षा देश मोठा असल्यानं आम्ही हा कठोर निर्णय घेऊ शकलो, असंही पंतप्रधान म्हणाले. डिजिटल अर्थव्यवस्थेला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारनं जाहीर केलेल्या योजना जनतेपर्यंत पोहोचवा, असं आवाहन पंतप्रधानांनी भाजपा खासदारांना यावेळी केलं.
चलनातून बाद झालेल्या पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटांच्या वापराविषयीची मुदत वाढवावी या मागणीची याचिका सर्वोच्च न्यायालयानं आज फेटाळली. तसंच विमुद्रीकरणाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या सर्व याचिका न्यायालयानं पाच न्यायाधीशांच्या घटनात्मक पीठाकडे वर्ग केल्या आहेत. विविध उच्च न्यायालयांमध्ये यासंदर्भात दाखल झालेल्या सर्व याचिकांना सर्वोच्च न्यायालयानं स्थगिती दिली असून या सर्व याचिकांवरची सुनावणी आता केवळ सर्वोच्च न्यायालयातच होईल. नागरिकांच्या सोयीसाठी आठवड्याला चोवीस हजार रुपये काढण्याविषयीची परवानगी पाळली जावी, नागरिकांना हे पैसे मिळतील याची काळजी सरकारनं घ्यावी असंही न्यायालयानं म्हटलं आहे. आज झालेल्या सुनावणी दरम्यान जिल्हा सहकारी बँकांमध्ये अकरा ते चौदा नोव्हेंबर या काळात जमा झालेल्या आठ हजार कोटी रुपयांविषयी न्यायालयानं विचारणा केली. त्यावर या नोटा बदलून घेण्याची परवानगी बँकांना दिली जाईल असं आश्वासन महाधिवक्ता मुकुल रोहतगी यांनी दिलं आहे. बेहिशेबी संपत्ती आणि काळ्या पैशाला वैध करण्यासाठी बँकिंग व्यवस्थेचा उपयोग करणाऱ्यांविरोधात रिझर्व्ह बँकेनं कठोर पावलं उचलली आहेत. याचाच भाग म्हणून रिझर्व्ह बँकेनं काही खातेदार असतील आणि ज्यांच्या खात्यात पाच लाख रुपयांपेक्षा अधिक रक्कम असेल त्यांना पैसे काढणं आणि दुसऱ्या खात्यात भरण्यासाठी पॅन क्रमांक देणं अनिवार्य ठरेल. पॅन क्रमांक नसेल तर त्यांना फॉर्म साठ भरून द्यावा लागेल. तसंच छोट्या खात्यांमध्येही एक लाख रुपयांपेक्षा अधिक रक्कम जमा केल्याचं आढळलं तर दर महिन्याला केवळ दहा हजार रुपये काढण्याची मर्यादा कायम ठेवली जाईल असंही बँकेनं जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलं आहे. काळ्या पैशाविरोधात देशभरात विविध ठिकाणी छापा सत्र अद्याप सुरूच आहे. सीबीआय, सक्त वसुली संचालनालय आणि प्राप्तिकर विभागाकडून देशभरात छापे टाकले जात आहेत. वाशिम जिल्ह्यात कारंजा लाड इथं दोन कारमधून एकेचाळीस लाख रुपयांची रोकड पोलिसांनी जप्त केली. या नोटा दोन हजार रुपयांच्या नव्या नोटांच्या स्वरूपात होत्या. या प्रकरणी अकरा जणांना ताब्यात घेण्यात आलं असून पुढचा तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. काल मुंबईतही चेंबूर इथं टिळकनगर परिसरात एका गाडीतून दहा कोटी दहा लाख रुपयांच्या नोटा पोलिसांनी जप्त केल्या. यामध्ये दहा कोटी रुपये पाचशे रुपयांच्या जुन्या नोटांच्या स्वरूपात आणि दहा लाख रुपये दोन हजार रुपयांच्या नव्या नोटांच्या स्वरूपात होते. या नोटा पुण्यामधल्या एका सहकारी बँकेच्या असल्याचा दावा नोटा घेऊन जाणाऱ्या व्यक्तींनी केला आहे. पुण्यामध्ये कोरेगाव पार्क भागात एका हॉटेलमधून पोलिसांनी चौदा लाख पंच्याहत्तर हजार रुपये जप्त केले. पाचशे आणि दोन हजार रुपयांच्या नव्या नोटांच्या स्वरूपात हे पैसे होते अशी माहितीही पोलिसांनी दिली आहे. एम एम आर डी एमध्ये कॉमन एकच डी सी आर तयार करण्यात येत असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्षवेधी दरम्यान आज सभागृहात दिली. सर्व महानगरपालिकांना डी सी आर लागू राहिला तर नगरपालिकांमध्ये हा डी सी आर लागू करण्याचा विचार करण्यात येईल असंही ते म्हणाले. राज्यातल्या सिंचन प्रकल्पाच्या दुरुस्ती आणि देखभालीसाठी राज्य सरकार लवकरच सहाशे कोटी रुपये उपलब्ध करून देणार असल्याची घोषणा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी केली. अंगणवाडी सेविकांच्या मानधनात वाढ करण्याबाबत सरकार विचार करेल अशी ग्वाही महिला आणि बाल विकास मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. कर्करोगाच्या रुग्णांमध्ये होणारी वाढ लक्षात घेऊन राज्यात चार वेगवेगळ्या ठिकाणी नव्यानं कर्करोग उपचार केंद्र सुरू करणार असल्याची माहिती आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी दिली.
महाराष्ट्र केसरी किताब सलग तिसऱ्यांदा पटकावल्याबद्दल विजय चौधरी या कुस्तीपटूचा अभिनंदन करणारा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत मांडला. महाराष्ट्र केसरी विजय यांना थेट शासकीय सेवेत सामावून घेण्याचा निर्णय राज्य शासनानं याआधीच घेतला असून येत्या आठवडाभरात त्यावर निर्णय घेण्यात येईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळाचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ असा करावा, तसंच छत्रपती शिवाजी टर्मिनसचा नामविस्तार छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असा करावा आणि मुंबईतील एल्फिन्स्टन रेल्वे स्थानकाचं नाव बदलून प्रभादेवी करण्याबाबतचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे पाठवण्याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत ठराव मांडला. त्याला विधानसभेनं एकमतानं मंजुरी दिल्याचं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. राज्यात महिलांसह कोणताही घटक सुरक्षित नाही. राज्यात पहिल्यांदाच कायदा आणि सुव्यवस्था अतिशय बिघडली आहे, असा आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला. विधान परिषदेत अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेत ते आज बोलत होते. ज्यांच्यावर सुरक्षेची जबाबदारी आहे ते पोलीसच सुरक्षित नाहीत, पोलिसांनाच धमक्या दिल्या जातात, त्यांच्यावर दबाव आणला जातो, असंही त्यांनी काही उदाहरण देऊन स्पष्ट केलं. महाराष्ट्र नागरी क्षेत्र झाडांचं संरक्षण आणि जतन सुधारणा विधेयक आज विधान परिषदेत मंजूर करण्यात आलं. महानगरपालिका क्षेत्रात पंचवीसपेक्षा जास्त झाडं कापायची असल्यास परवानगीचे अधिकार महापालिका आयुक्तांना देण्याची तरतूद या विधेयकात आहे. महाराष्ट्र दारूबंदी सुधारणा विधेयकही विधान परिषदेनं आज मंजूर केलं. नव्या कायद्यानुसार ग्रामसभेत पंचवीस टक्के महिलांनी ठराव केल्यास तसंच ग्रामरक्षक दलानं ठराव केल्यास संबंधित गावात दारूबंदी करता येणार आहे. शिक्षणाची गुणवत्ता वाढवत असताना एकाही शिक्षकाला बेरोजगार होऊ देणार नाही, त्यांच्यावर अन्याय होऊ न देता पूर्वीचा सन्मान शिक्षकांना पुन्हा मिळवून देत शिक्षकी पेशाचा दर्जा वाढवणार असल्याची ग्वाही शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज विधान परिषदेत दिली. येत्या तीन वर्षात ऊर्जा क्षेत्रात राज्य पहिल्या क्रमांकावर आणण्याच्या दिशेनं तयारी सुरू आहे, असं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सभागृहात आज सांगितलं. विमुद्रीकरणामुळे शेतकऱ्यांसह सामान्य नागरिकांचे अतोनात हाल होत असून विमुद्रीकरण ही राष्ट्रीय आपत्ती घोषित करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करणारा विरोधकांचा स्थगन प्रस्ताव सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी फेटाळल्यामुळे विधान परिषदेत आज विरोधकांनी हौद्यात उतरून गदारोळ केला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज दहा मिनिटांसाठी स्थगित करण्यात आलं होतं. महालेखापरीक्षक यांचा विनियोजन लेखा अहवाल आज विधान परिषदेत मांडण्यात आला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.